virendra mandlik यांची सध्याची राजकीय दिशा कागल गडहिंग्लज परिसरात एक महत्त्वाचा चर्चेचा मुद्दा बनली आहे. त्यांचा राजकीय प्रवास सध्या त्यांच्या वडील माजी खासदार sanjay mandlik यांच्या मार्गदर्शनाखाली आणि स्थानिक राजकारणातील समीकरणांवर आधारित दिसतो. virendra mandlik हे माजी खासदार sanjay mandlik यांचे पुत्र असून मंडलिक साखर कारखान्याचे संचालक आहेत. त्यांनी 2024 साली कागल विधानसभा निवडणुकीसाठी उमेदवारी दाखल करण्याची घोषणा केली होती आणि त्यावेळी त्यांनी हसन मुश्रीफ तसेच शाहू ग्रुपचे समरजित घाटगे यांच्यावर तीव्र टीका केली होती. या हालचालीमुळे त्यांनी आपल्या स्वतंत्र राजकीय ओळखीची चुणूक दाखवली होती. कागल विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर virendra mandlik यांच्या संभाव्य बंडखोरीची चर्चा रंगली होती. त्यांनी स्वतःला संभाव्य उमेदवार म्हणून मांडल्यामुळे महायुती आघाडीत तणाव निर्माण झाला होता. मात्र माजी खासदार sanjay mandlik यांनी शेवटी सांगितले की virendra mandlik उमेदवारी अर्ज भरणार नाहीत आणि पक्षाच्या एकतेला बाधा आणणार नाहीत. त्यामुळे त्यांनी आपली भूमिका मागे घेतली आणि हसन मुश्रीफ यांच्या उमेदवारीला अप्रत्यक्ष समर्थन दिले. सध्या virendra mandlik हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेशी आपली नाती मजबूत करत असल्याचे वृत्त आहे. त्यांनी अलीकडील युवकांच्या मेळाव्यात शिंदे यांच्या कार्याचे कौतुक करत सरकारला पाठिंबा असल्याचे स्पष्ट केले. त्यामुळे virendra mandlik हे सध्या शिवसेना शिंदे गट आणि महायुती शिबिराच्या जवळ असल्याचे दिसते. virendra mandlik यांच्या पुढील राजकीय दिशा ही स्थानिक समीकरणांवर आणि त्यांच्या वडील sanjay mandlik यांच्या निर्णयांवर मोठ्या प्रमाणात अवलंबून आहे. सध्या ते शिवसेनेच्या गटाशी सुसंवाद ठेवून पुढील विधानसभा निवडणुकांमध्ये सक्रिय सहभागाची तयारी दर्शवत आहेत. एकंदरीत virendra mandlik यांची राजकीय दिशा ही महायुती व शिवसेना शिंदे गटाशी संलग्न असून त्यांनी स्वबळावर बंडखोरी न करता संघटनात्मक एकतेचा मार्ग स्वीकारलेला आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.